हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. आणि हो, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज सकाळची सुरुवात खूप छान झालेली, कारण काल मस्त असं घर सगळं स्वच्छ करून घेतलं होतं आणि देवपूजाही सगळे देव वगैरे घासून घेतले होते, त्यामुळे एवढं प्रसन्न वाटत होतं सकाळी उठल्यानंतर, खूप भारी वाटायलं होतं. आज गुरुवार आहे आणि गुरुवारच्या दिवशीचं जरा काम होतं म्हणून आहो सकाळ सकाळी साडेसातलाच बाहेर गेलते, त्यामुळे एकटीच घरात होतो आणि आहो कधी येतील माहीत नाही, म्हणजे दुपारनंतर जर आलं तर एका जेवण जेवत नाहीत मला माहिती आहे. पण कालची थोडीशी भाजी आणि रात्री थोडासा भात केला तो होता. मग त्यांनी आधीच सांगितलं होतं की मला काही चपातीने भाजी खायला दिलीस तरी चालतंय म्हणून, त्यामुळे ते जेवणाचा त्रास नव्हता मला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझा उपवास होता, कारण आज गुरुवार. मग गुरुवारची सकाळी पूजा करून घेतली. अहो तशी पूजा करूनच गेलते जाताना. त्यानंतर मी फक्त नमस्कार करून घेतली, कारण थोडं टेन्शन आहे, त्यामुळे पोथी वगैरे काय आता सध्या गेले एक महिना मी वाचत नाही, कारण माझं मन लागत नाही आहे त्याच्यामुळं. मग कशाला उगाच ती हातात पोथी घ्यायची आणि मन आपलं दुसरीकडेच भटकत राहायचं, त्यापेक्षा मी ते फक्त नमस्कार करते आणि बाजूला होते. रात्री साबुदाणा भा भिजत घालायला विसरलेली, त्या म्हणून मी सकाळी मग साबुदाणा पहिल्यांदा एक वाटीभर घेतला, स्वच्छ धुवून घेतला दोन पाण्यानं आणि त्यामध्ये थोडंसं कोमटपेक्षा जास्त गरम पाणी वतून ठेवलं, जेणेकरून माझं बाकीचं काम आवरेपर्यंत म्हणजे दोन अडीच तासामध्ये छान असा साबुदाणा भिजतोय. त्यानंतर मग थोडीशी क्लिनिंग करायची होती आणि तुम्हाला सांगितलं असं जेवणाचं टेन्शन नव्हतं, त्यामुळे मी निवांत होते. पहिल्यांदा इथं रात्रीची जी काही भांडी होती ती सगळी घासून घेतली आणि त्यानंतर मग जे घासायचं होतं म्हणजे बाटल्या किंवा पाणी गरम करायची केटल वगैरे जी काय होती सगळं एका जागी ठेवून घेतलं. आणि मी दोन किंवा तीन दिवसांना बाटल्या वगैरे सगळ्या घासून घेते आणि स्वच्छ पाणी भरून ठेवते. सारखं मग जर आपण घासल्या नाही तर बाटल्यांना काळपटपणा येतोय आणि बाटल्या पण खराब दिसतात, म्हणून तर दोन तीन दिवसातून मी एकदा ती करत असते. त्यानंतर मग इथं स्प्राऊट काढले होते, म्हणजे मूग आणि मटकीचे, तर छान असे स्प्राऊट आले होते त्याला, म्हणजे मोड आले होते चांगले, ते डब्यात भरून ठेवले. दोन तीन दिवसात आता पुढचा नाश्ता हा माझा असणार आहे. तर आहो पण माझ्यासोबत खातात हे, पण कधीतरी, पण त्यांना नाश्ता सकाळी चटपटीतच लागतो सकाळचा, त्यामुळं म्हटलं त्यांच्यासाठी काहीतरी बनवायचं. पण आपण आता फक्त डाएट आहे जे ते प्रॉपर चालू कराय केलेलं आहे ते व्यवस्थित पाळायचं, आता बंद करायचं नाही असं ठरवले. त्यामुळं आता बघू किती दिवस मी कंटिन्यू करू शकते, पण यावेळी असं ठरवलं आहे जर आज नाही केलं तर मी कधीच आयुष्यात काहीच करू शकणार नाही आहे, म्हणून ठरवलं आहे की जेवढं होता होईल तेवढं डाएट प्रॉपर पाळायचं आणि थोडी सकाळी लवकर उठून एक्सरसाइज पण करायची. आता बघू कितपर्यंत काय काय होतं ते तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ माझ्या व्हिडिओमध्ये हळूहळू दिसणारच आहे. तर त्यानंतर थोडी कपाटावरची safsafai करून घेतली, कारण बाजूला खिडकी आहे आणि खूप हवा येते, त्यामुळं मग ते घाण होतं आहे सारखं, म्हणून मग ते पण स्वच्छ करून घेतलं. आणि पितळाची किंवा तांब्याची भांडी घासताना मी शक्यतो स्क्रब यूज करत नाही, म्हणजे वापरतच नाही, कारण मी प्लॅस्टिकची पिशवी घेते आणि त्याला पितांबरी लावून थोडंसं ओलं करून घेते आणि मस्त अशी घासून घेते. कारण मग बाटल्यांवरती स्क्रब कुठला पण घेतला की त्याचे असे स्क्रॅच उठतातच, मी खूप वेळा बघितलेले आहे. त्यामुळे मी प्लॅस्टिकच्या पिशवीनंच घासते, त्यामुळे लवकर घाणही होत नाही आणि क्लीन निघतं आणि असं चकचकीत निघतात, खूप भारी निघतात. आणि त्या त्यामुळं प्लॅस्टिकच्या पिशवीनंच मी घासून घेते. इथं बाटल्या दोनच आहेत माझ्याकडं, ते दोन बाटल्या घासून घेतल्या आणि स्वच्छ पाणी भरून ठेवलं, कारण आता प्यायचं पाणी आलेलं आहे नळाला, तर म्हटलं सगळ्या बाटल्या वगैरे भरून घ्याव्यात. तर तुम्ही बघू शकता किती भारी निघाल्यात बाटल्या. त्यानंतर अहो आले, दुपारी बरीच कामं झाली, दिवसभर झोपलेच नाही मी अजिबात, म्हणजे आरामच नाही केला. एक झालं की एक झालं की एक काहीतरी काम चालूच होतं, पण व्हिडिओ शूट नाही केला. कारण काय होतं, डाएटवरती आपण असतो त्यावेळी थोडंसं विकनेस आल्यासारखं वाटतो एक अर्धा दिवस, तर तसंच काहीतरी माझ्यासोबत होतं आहे सध्या. त्यामुळं मग मी व्हिडिओ वगैरे काय शूट नाही केला. आणि जास्त काम असलं की आपल्याला सारखं ते मोबाईल घेऊन फिरणं हेही शक्य होत नाही, त्यामुळे व्हिडिओ शूटच नाही केला. डायरेक्ट संध्याकाळी मस्त अशा भाकरी आणि आहोंसाठी दोन वांगे, भरली वांगी बनवायची होते, तर तेच म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. तर भाकरीचं पीठ मी नाचणी, ज्वारी, बाजरी थोडीशी आणि तांदूळ असं मिक्स करून आणते आणि त्याच्यामध्ये नाचणी आणि ज्वारी जास्त घालते, त्यामुळे चवीला आणि खायला पण खूप भारी लागतात या भाकरी. इथं मी दोनच भाकरी बनवून घेतलेल्या आहेत, कारण मला एक्स्ट्रा जेवण बनवायचंच नाही आहे. कारण थोडं जास्त जेवण झालं की मग आमच्या साहेबांचं चालू असतं, थोडंसं खा, मग शिळं पडतंय, मग हे होतंय ते होतंय, त्यापेक्षा थोडं कमीच बनवायचं, जास्त बनवायचं नाही असं ठरवलं आहे. दोन भाकरी बनवल्या, त्यातल्या दीड भाकरी ते खाणार, अर्धी भाकरी उरणार आणि ती उद्या दुपारी मी जेवणामध्ये खाणार. मला हे सगळं माहिती आहे आणि गेले आठ दिवस मी हेच करते आहे, त्यामुळं खूप मनावरती कंट्रोल केलेला आहे. आजपर्यंत खूप खाल्लं आहे आणि जिभेचे चोचले पण खूप पुरवलेत, पण आता जरासं डाएट करायचं आणि व्यवस्थित आपल्या फिटनेसकडे लक्ष द्यायचं असं ठरवलेलं आहे. आता बघू की कधीपर्यंत हे मी पाळू शकते.